नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. सध्या राज्यात आणि देशात लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणच्या निवडणुका म्हणजेच मतदान पार पडतंय. महाराष्ट्रातलं सध्या काही भागांमधलं मतदान जे आहे ते अजून होणं बाकी आहे. पुण्यात सुद्धा पुणे, मावळ आणि शिरूर या ठिकाणचं मतदान जे आहे ते 13 मेला होणार असून बारामतीचं मतदान हे 7 मेला होणार आहे. मात्र सध्या मतदानाच्या या प्रक्रियेमध्ये सर्वच मतदारांना सगळ्यात मोठी एक अडचण येते ती म्हणजे मतदार यादीत आपलं नाव शोधणं आणि आपलं मतदान हे कुठल्या केंद्रावर आहे हे शोधणं. चला तर मग जाणून घेऊया घर बसल्या तुम्ही तुमच्या फोनवरून आपलं मतदान कुठे आहे आणि मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही हे कसं शोधू शकता. मतदार यादीमध्ये आपलं नाव शोधण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती जाऊन voters.eci.gov.in म्हणजेच स्क्रीनवर तुम्हाला जी वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. यामध्ये पहिल्या दिसणाऱ्या वेबसाईटवरती क्लिक करा. स्वतःचं नाव आणि नंबर टाकल्यानंतर तुमचा लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसणाऱ्या search in electoral roll या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला 3 ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्ही तुमचं नाव तुमच्या नावानिशी शोधू शकता, त्याचबरोबर मोबाईल नंबरद्वारे सुद्धा शोधू शकता किंवा मग EPIC जो ॲड्रेस असतो, जो नंबर असतो त्यानुसार सुद्धा शोधू शकता. यातली सगळ्यात सोपी प्रोसेस जी आहे ती म्हणजे आपण नावाने आपली मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे शोधणार आहोत. यासाठी हा जो 2 नंबरचा ऑप्शन दिसतोय यावरती क्लिक करा. तुम्ही ज्या राज्यात राहत असाल त्या राज्याला सिलेक्ट करा. मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट केलेला आहे. पुढे जाऊन तुम्ही लँग्वेजमध्ये मराठी भाषा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, पुढे तुमचं आडनाव, त्यानंतर शेजारी दिलेल्या कॉलममध्ये ज्या ठिकाणी नातेवाईकांचं नाव असं लिहिलेलं आहे तिथे तुम्ही तुमच्या वडिलांचं किंवा मग पतीचं नाव टाकू शकता.
पुढे पुन्हा एकदा आडनाव टाकायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जन्मतारीख दिसेल. यामध्ये तुम्ही जन्मतारीख सुद्धा टाकू शकता किंवा मग डायरेक्ट वय सुद्धा टाकू शकता. दोन्हीही ऑप्शन्सवरती तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला मतदार यादीमधलं तुमचं नाव दिसू शकतं. यामध्ये आपण वय सिलेक्ट करून हे नाव शोधण्याचा प्रयत्न करूया. पुढे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला जिल्ह्याचा ऑप्शन दिसेल. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून मतदान करता तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. मी हा जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला इथे विधानसभा मतदारसंघ दिसेल. ज्या विधानसभा मतदारसंघामधले तुम्ही रहिवासी असाल तो विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. मी या ठिकाणी विक्रोळी सिलेक्ट केलेला आहे. पुढे जो कॅप्चा कोड दिसतोय तो तुम्हाला अचूक टाकायचा आहे. जर हा कोड अचूक टाकला नाही तर मात्र तुम्हाला तुमचं नाव शोधता येणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी एका क्लिकवरती या ठिकाणी एपिक नंबरपासून आपलं नाव, आपली एज म्हणजेच आपलं वय काय आहे यानुसार आपला विधानसभा मतदारसंघ आणि आत्ताचं जे मतदान होणार आहे ते कुठे होणार आहे, कुठल्या मतदान केंद्रावरती जाऊन तुम्ही मतदान करू शकता, हे सगळं या ठिकाणी अगदी एका क्लिकवरती मिळाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे नक्कीच शोधू शकता. आपण पाहिलं निवडणूक आयोगाने खास मतदारांसाठी मतदारांना सहज सोप्या रीतीने मतदार यादीमध्ये आपलं नाव शोधता यावं यासाठी हा फॉर्मॅट जो आहे तो लॉन्च केलेला आहे. हे वेब पोर्टल आहे. या पोर्टलद्वारे तुम्ही सहजरित्या आपलं नाव घरबसल्या मतदार यादीमध्ये शोधू शकता. अगदी एका क्लिकवरती हे सगळं आता सहज शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्हालाही आता मतदान केंद्रावरती जाऊन तिथल्या बूथवरती जाऊन मतदार यादीत आपलं नाव शोधावं लागणार नाहीये, कारण अगदी सहज घरबसल्या तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. अशाच देशभरातील बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र आपली बातमी.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर.
Uttarakhand Chardham दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर, 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.